महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्या संदर्भात अत्यंत खालच्या पातळीवरची भाषा वापरली. त्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षांनी सांगलीत मोर्चा काढून सभा घेतली. या सभेत पडळकर यांच्यासह त्यांना संरक्षण देणाऱ्या आणि त्यांची पाठराखण करणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही तीव्र शब्दात टीका करण्यात आली. या मोर्चानंतर एकूणच या विषयाच्या अनुषंगानं अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. गोपीचंद पडळकर यांच्यासह फडणवीस यांचा निषेध व्हायलाच पाहिजे, परंतु एका सुमार आमदाराला एवढं महत्त्व देण्याची आवश्यकता होती का, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. फडणवीसांनी पडळकरांना कोणतं टार्गेट दिलं? राष्ट्रवादी काँग्रेसनं पडळकर यांच्या बाबतीत संयमाचं धोरण का अवलंबलं? राष्ट्रवादीतले धनगर नेते का गप्प राहिले? अशा अनेक गोष्टींचा उहापोह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. गोपीचंद पडळकर यांचा राजकीय प्रवास आधी आपण समजून घ्यायला हवा. तो समजून घेतला तरच त्यांच्या सध्याच्या बेताल बडबडीची कारणं आपल्या लक्षात येऊ शकतील. म्हणजे राजकारणात जातीपातींचं प्राबल्य वाढू लागल्यानंतर त्याचा आक्रमक आविष्कार महाराष्ट्रात अलीकडच्या काळात घडवला तो महादेव जानकर यांनी. धनगर समाजाचे नेते म्हणून त्यांनी आपली ओळख ठसवली आणि प्रस्थापित नेत्यांना ते जाहीर आव्हान देऊ लागले. त्यात आक्रमकता होती, गावरान ठसका होता, परंतु कोणाच्या आई बहिणीचा जन्मदात्याचा उपमर्द नव्हता, नसायचा. याच जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाकडून गोपीचंद पडळकर यांनी विधानसभेची पहिली निवडणूक लढवली. 2009 साली खानापूर मतदारसंघातून ते रासपचे उमेदवार म्हणून उभे होते. त्यावेळी त्यांना 19,024 मतं मिळाली. त्यानंतर ते भारतीय जनता पक्षात गेले. 2014ची विधानसभा निवडणूक ते खानापूरमधूनच भाजपकडून लढले. यावेळी त्यांचा पराभव झाला, पण मतामध्ये मोठी वाढ झाली होती. ती 44,419 पर्यंत मतं पोहोचली होती त्यांची. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी वंचित बहुजन आघाडीचं वारं जोरदारपणे वाहत होतं. कोरेगाव भीमा प्रकरणाच्या तव्यावर पोळी भाजून प्रकाश आंबेडकरांनी आपल्या राजकारणाचा पाया विस्तारला होता. गोपीचंद पडळकर वंचित बहुजन आघाडीकडे गेले. सांगली मतदारसंघातून त्यांनी थेट लोकसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत भाजपच्या संजय काका पाटील यांना 5,08,995 मतं, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढलेल्या विशाल पाटील यांना 3,44,643 मतं मिळाली होती. गोपीचंद पडळकर तिसऱ्या क्रमांकावर होते आणि त्यांना मिळालेली मतं होती 3,00,234. अर्थात यामध्ये वंचितच्या मतांचा वाटा मोठा होता, परंतु तो गोपीचंद पडळकर यांचा जनाधार असल्याचं चित्र निर्माण केलं गेलं.
गोपीचंद पडळकर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाच्या म्हणजे नव्या नेतृत्वाच्या नजरेत आधीपासूनच होते. या निवडणुकीमुळे ते नजरेत अधिक भरले आणि असा हिरा आपल्याच पक्षात असायला हवा असं देवेंद्र फडणवीस यांना वाटलं असल्यास नवल नाही. आपल्याला आठवत असेल की 2014च्या आधी धनगर समाजाचा अनुसूचित जात जमातीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी धनगर समाजानं बारामतीमध्ये आंदोलन केलं होतं. तिथं भाषण करताना तत्कालीन विरोधी पक्षनेते असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी 2014मध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिलं होतं. ते अजून पूर्ण झालेलं नाही. फडणवीस सरकारची 5 वर्षे होत आली तरी हे आरक्षण दिलं नाही. दरम्यान वंचित करून लोकसभा लढवताना एका भाषणात पडळकर म्हणाले होते, भाजपनं धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही, त्यामुळं यापुढं कुणी भाजपला मतदान करायचं नाही. माझ्या घरातलं कुणी आलं, अगदी माझी आई उभी राहिली, मी उभा राहिली किंवा माझा भाऊ भाजपकडून उभा राहिला तरी भाजपला मतदान द्यायचं नाही, बिरोबाची शपथ आहे तुम्हाला.
भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आपल्याला आरक्षण दिलं नाही तर माझ्या घरात जरी कोणी उभं राहिलं, माझी आई आली, आई जरी उभा राहिली तर मतदान द्यायचं नाही. मी उभा राहिलो, मलाही मतदान द्यायचं नाही. माझा भाऊ आहे, भावाला आहे, भावाला बी मतदान द्यायचं नाही. मग तुम्ही देणार का कुणाला मतदान? बिरोबाची शपथ आहे.
म्हणजे हे गोपीचंद पडळकर यांचं भाषण आपल्याला यूट्यूबवर पाहायला मिळतं. पण ही बिरोबाची शपथ हवेत उडून गेली आणि पडळकर यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी म्हणजे काही महिन्यातच भाजपमध्ये पुन्हा प्रवेश केला. त्यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, आपल्या सर्वांचे लाडके गोपीचंद पडळकर पुन्हा घराकडे परत आले आहेत. ते वंचितमध्ये गेल्यानंतर दुःख झालं होतं. कोणतीही मागणी न करता फक्त धनगर समाजासाठी त्यांनी व्रत स्वीकारलं आहे. गोपीचंद हे ढाण्या वाघ आहेत. ढाण्या वाघानं जंगलाच्या राजासारखं राहायचं असतं. माझी इच्छा अशी आहे की गोपीचंद पडळकर यांनी बारामतीची सीट लढली पाहिजे.
आज मला खरोखर आनंद आहे की आपल्या सर्वांचे लाडके आणि माझेही लाडके गोपीचंद पडळकर हे पुन्हा घरामध्ये परत आले आहेत. करण्यात आला. पण गोपीचंद पडळकर एक असा व्यक्ती आहे, कुठल्याही केसेस त्याला थांबवू शकत नाही. त्याच्यावर कितीही खोट्या केसेस केल्या तरी देखील तो न थांबणारा अशा प्रकारचा एक कार्यकर्ता आहे. पण मी त्यांच्यावर सोडतो, माझी अपेक्षा अशी आहे, गोपीचंद पडळकर हा ढाण्या वाघ आहे.
आणि ढाण्या वाघांनी जंगलाच्या राजासारखं राहायचं असतं आणि म्हणून मी त्यांच्यावर सोडतो. माझी इच्छा अशी आहे की गोपीचंद पडळकर यांनी बारामतीची सीट लढली पाहिजे. काय तुम्हाला मंजूर आहे? बारामतीमध्ये या वाघाला उतरवायचं? मग तुमची जर मान्यता असेल तर मी पक्षाशी बोलतो आणि गोपीचंदजींना बारामतीमध्ये उतरवून यावेळेस बारामती आपण जिंकून दाखवू.
म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा प्लॅन लक्षात घ्या. सांगलीचा गडी थेट बारामतीला पाठवायचा होता त्यांना. म्हणजे तिथं जाऊन त्यांनी पवारांना यथेच्छ शिवीगाळ करावी, जुबान उसकी शब्द हमारे या स्टाईल नाही, म्हणजे त्याच्या बातम्या छापून याव्यात, टीव्हीवर याव्यात, पवार कंपनीची यथेच्छ बदनामी करावी अशी ती रणनीती होती. म्हणजे तोपर्यंत अजितदादांचं आणि फडणवीसांचं सूत जुळलेलं नव्हतं, त्यामुळं त्यांना पवारांच्यातल्या कुणाबद्दलही प्रेम वाटण्याचं कारण नव्हतं. पण बारामती संदर्भातला हा डाव यशस्वी होऊ शकला नाही, कारण पडळकर अर्ज भरायला गेले तेव्हाच अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना हाग्यात दम देऊन ठेवला होता. त्यामुळं भाजपला ज्या रीतीने ही निवडणूक गाजवायची होती तशी ती गाजली नाही. अजितदादांना 1,95,641 मतं मिळाली. पडळकर यांचं डिपॉझिट जप्त झालं, त्यांना 30,376 मतं पडली. बारामती लढल्याचं बक्षीस फडणवीस यांनी त्यांना दिलं. काही महिन्यातच पडळकर यांना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. तिथून त्यांची जी गाडी सुसाट सुटली त्यांनी आजपर्यंत मागं वळून बघितलेलं नाही. म्हणजे आपली उंची किती, आपलं वय किती, आपण बोलतो किती, ज्याच्यावर बोलतो तो नेता कोण आहे, त्याचं वय काय, त्याचं पद काय, त्याचं योगदान काय, अशा कशाचाही विचार न करता पडळकरांची गाडी सुसाट सुटली. पवार कुटुंबीय हे भाजपने ठरवून दिलेलं त्यांचं टार्गेट होतं. त्यामुळं भाजपसोबत सत्तेत सहभागी झाल्यावरही पडळकर यांनी अजितदादांचा अपमान करणं, त्यांच्या संदर्भात अवमानकारक विधानं करणं सोडलं नव्हतं. जयंत पाटील हा राजारामबापू पाटील यांची अवलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे, हे पडळकरांचं ताजं विधान चर्चेत आलं.
अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला.
जयंत पाटील आणि राजाराम बापू पाटील यांच्या सन्मानासाठी सगळे पक्ष एकवटले. ज्या विशाल पाटलांच्या विरोधात जयंत पाटील यांनी लोकसभेला काम केलं होतं ते विशाल पाटील सुद्धा आधीचं सगळं विसरून मैदानात उतरले. सांगलीत मोठा मोर्चा काढला, सभा घेतली. म्हणजे हे सगळं होण्याच्या आधीची पडळकरांची विधानं काय आहेत बघा. शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे.
शरद पवार हे या महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे असं माझं मत आहे.
शरद पवार यांना 80 वर्षानंतर अक्कल यायला लागली. पुण्यात एक कॉकटेल घर आहे. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा आणि आई दुसरीच.
ते घर एका दिवशी दगडू सेठ गणपतीच्या तिकडं मटण खाऊन जातात. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ते घर कोण आहे. त्याचे सासू ख्रिश्चन आहे, नवरा ब्राह्मण आहे, बाप मराठा आहे, आई कुणी आहे, असं ते असं कॉकटेल घर आहे. आणि ती लोक आता सगळी इकडं मोर्चामध्ये गोपीचंद पडळकरची आमदारकी गेली पाहिजे. अरे वा,
धर्मांतरासाठी येणाऱ्या पादरीचा जो कोणी सैराट करेल त्याला 11 लाखांचं बक्षीस देणार.
गावात कोण धर्मांतरण करायला आला त्याला ज्याला ठोकून काढेल त्याला 5 लाख रुपये, दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला 4 लाख रुपये, तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला 3 लाख रुपये, आणि ज्याला पूर्ण त्याचा सैराट करून टाकेल त्याला 11 लाख रुपये. हे करा. हे आता पादरी म्हणत असेल मी जेलमध्ये जायला, तुला सुट्टी नाही.
रोहित पवार हा औरंगजेबाच्या वृत्तीचा आहे. मला अजित पवारांच्या मुलांची चिंता वाटते. औरंगजेबानं सत्तेसाठी स्वतःच्या भावाचा घात केला.
मला काळजी अजित पवारांच्या पोरांची वाटतेय. हा रोहित पवार हा औरंगजेबांसारखी कृती भविष्यामध्ये अजित पवारांच्या पोरांच्या बाबतीत करेल असं मला जरा डाऊट येतोय. कारण हा औरंगजेबासारखा आहे, औरंगजेबाच्या वृत्तीचा आहे. औरंगजेबाने सत्तेसाठी स्वतःच्या बापाचा, भावांचा घात केला होता. Ajit Pawar त्यांना पुरून उरणार असल्यामुळं Ajit Pawar ते टिकलेत, परंतु त्यांच्या पोरांची चिंता मला वाटते.
जयंत पाटील हे कासेला मोठे आहेत पण दुधाला नाही. त्यांनीच सांगलीचं सर्वाधिक वाटोळं केलं. जयंत पाटील कपटी आणि नीच माणूस आहे. आम्ही टप्प्यात आणून कार्यक्रम करू.
घ्यायची आणि कुठल्याला धार निघते, ते ज्याला कास मोठी आहे ती बघते हिला कासाला मोठी आहे हिला घेऊया, ही दूध देईल. त्याला कोणीतरी दलाल गंडवतं, ते जेव्हा घरी घेऊन येतात त्याला 2 लिटर दूध निघतंय, ते डोक्याला हात लावतोय, अरे कासाला मोठी आहे. हे जयंत पाटील कासाला मोठं आहे, दुधाला नाही. त्यांचा नेता पण तसाच आहे, त्याच्यावरती बोलू नका म्हणून मला सूचना आहेत, परंतु ही कासाला मोठी दिसणारी लोक आहेत.
Ajit Pawar हे लबाड लांडग्याचं लबाड पिल्लू आहे.
हे बघा, अजित पवारांना मुळात आम्ही मानत नाही. हा लबाड लांडग्याचं लबाड पिल्लू आहे, आम्ही अशा लोकांना मानत नाही.
संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणत नाहीत, त्यांची सुनता झाली असावी. मुस्लिम धर्मात अनेक जाती, पण ते त्यांच्यात लग्न करत नाहीत आणि आमच्या मुली बाटवतात. ज्याच्या डोक्यावर टिळा त्याच्याकडूनच माल खरेदी करा, वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे कोळसा उगाळावा तेवढा काळाच, अशी पडळकरांच्या या विधानांची स्थिती आहे. भाजपनं पडळकरांना दिलेले टार्गेट हे पवार कुटुंबीय आणि राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचं दिसून येतं. म्हणजे पडळकर राष्ट्रवादीच्या टॉप लीडरशिपवर बोलत होते आणि त्याचा प्रतिवाद त्या पक्षाचे तिसऱ्या चौथ्या फळीतले कार्यकर्ते प्रवक्ते करताना दिसत होते. एकदा पत्रकारांनी अजितदादांना पडळकरांच्याबद्दल विचारलं, त्यावर ते म्हणाले, कोण कुठला उपटसुंब त्याच्यावर बोलायला मला वेळ नाही, त्याचं डिपॉझिट जप्त करून त्याला पाठवलंय.
बारामतीकरांनी डिपॉझिट जप्त केलं आणि त्याला घरी पाठवलं.
आमचे बारामतीकर जास्त काही बोलत नाहीत, पण बरोबर बटन कुठं दाबायचं ते दाबतात.
अगदी परवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या संदर्भातल्या एका कार्यक्रमाला अजितदादांना मी बोलवणार नाही असं पडळकरांनी जाहीर सांगितलं. प्रत्यक्षात अजितदादा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि अजितदादांच्या खुर्चीच्या मागं पडळकर उभे असलेले फोटो दिसले. पडळकर यांच्या विधानांच्या बद्दल पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस यांना काही वेळा विचारलं तेव्हा त्यांनी त्यांना सूचना केली आहे वगैरे थातुरमातुर उत्तर देऊन वेळ मारून नेली. पडळकर पुन्हा पुन्हा बोलत राहिले. शरद पवारांच्या संदर्भात गंभीर तक्रारी झाल्या असाव्यात, त्यामुळे पवारांच्यावर बोलू नये अशी सूचना पडळकर यांना देण्यात आली. पडळकर यांनी एका जाहीर कार्यक्रमात तसं सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी पवार सोडून जयंत पाटील यांना धरलं. पडळकरांना खऱ्या अर्थानं नडले ते जितेंद्र आव्हाड. त्यांनी पडळकरांना व्यवस्थित आपल्या सापळ्यात अडकवलं आणि फडणवीसांचं राजकारण एक्सपोज केलं. जितेंद्र आव्हाड होते म्हणून त्यांनी हे केलं, बाकी मराठा नेते नेहमीच बॅकफुटवर राहिले. पडळकर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्यावर घाणेरड्या भाषेत बोलत असताना राष्ट्रवादी काँग्रेसकडून अगदी एकत्रित पक्ष असताना सुद्धा त्याचा नीट प्रतिवाद केला जात नव्हता. त्याचं कारण त्या पक्षाच्या नेतृत्वाच्या संयमामध्ये होतं. पडळकर यांच्यासारखा आमदार थेट शरद पवारांच्यावर घाणेरड्या भाषेत बोलत होता, त्यांच्या कार्यकर्त्यांना उचकावण्याचा वारंवार प्रयत्न करीत होता, तरीही सगळं शांत होतं. त्याचं कारण सामाजिक सलोखा बिघडू नये ही पक्ष नेतृत्वाची भूमिका होती. जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष असताना मी त्यांना त्याबद्दल एक प्रश्न म्हणजे पडळकरांच्याबद्दल प्रश्न विचारला होता, म्हणजे ते इतकं सगळं बोलत असतात पण तुमच्याकडून त्याचा प्रतिवाद होत नाही. त्यावेळी जयंत पाटील म्हणाले होते, मराठा आणि धनगर यांच्यात संघर्ष सुरू व्हावा असे भाजपचे प्रयत्न आहेत, त्यासाठी पडळकर यांना त्यांनी काहीही बोलायला मोकळं सोडले, आम्हाला ते घडू द्यायचं नाही. शरद पवार साहेबांच्या तशा सक्त सूचना आहेत. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात धनगर नेते होतेच, हे धनगर नेते उत्तर का देत नाहीत असं विचारल्यावर जयंत पाटील त्यावर काही बोलले नव्हते. म्हणजे वस्तुस्थिती अशी होती की उत्तम जानकर आणि सध्या अजितदादांच्या पक्षात असलेले आणि कृषी मंत्री असलेले दत्ता भरणे हे राष्ट्रवादीतले दोन मोठे धनगर नेते. पडळकर यांच्या टीकेला दत्ता भरणे आणि उत्तम जानकर यांनी उत्तर द्यावं अशी पक्षातल्या नेते कार्यकर्त्यांची इच्छा होती. अर्थात उत्तम जानकर इथे कधी इकडे तिकडे होते, पण दत्ता भरणे सुरुवातीपासून पक्षात होते आणि सत्तेचे लाभार्थी सुद्धा होते, परंतु त्यांनी कधी पडळकर यांच्या विरोधात तोंड उघडलं नाही. उत्तम जानकर परवाच्या सभेत बोलले, पण त्याआधी कधी त्यांनी पडळकरांचं नाव घेतलं नाही. याचा दुसरा अर्थ असा की कुठल्याही पक्षात असले तरी धनगर समाजाच्या नेत्यांचं आपसात संगनमत होतं. या उलट चित्र मराठा समाजातल्या नेत्यांचं असल्याचं दिसून येतं.
पडळकर यांनी जयंत पाटील यांच्या विरोधात अलीकडे घाणेरडं वक्तव्य केल्यानंतर त्याचा व्यापक निषेध झाला. तो होणं गरजेचं होतं. त्यातून जयंत पाटील यांना सांगली जिल्ह्यात आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षात किती मोठं समर्थन आहे हे दिसून आलं. पण एका सामान्य आमदारासाठी एवढा मोठा घाट घालण्याची आवश्यकता होती का, असाही प्रश्न विचारला जातोय. म्हणजे पडळकर यांच्या विरोधात हे आंदोलन करण्याऐवजी जर मुंबईत देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात हे आंदोलन केलं असतं तर ते अधिक प्रभावी ठरलं असतं, असंही एक मत ऐकायला येतं. एका आमदाराला नेता बनवण्याचं, त्याचं महत्त्व वाढवण्याचे उद्योग आपण करतोय हे कुणाच्याच लक्षात आलं नाही. आपले लाडके गोपीचंद एवढे मोठे झाल्याचं पाहून देवेंद्र फडणवीस गालातल्या गालात हसलेच असतील. गोपीचंद यांना लवकरात लवकर लाल दिवा कसा देता येईल याचं नियोजन फडणवीसांनी सुरू केलं असेल तर परवाच्या मोर्चाची फलनिष्पत्ती लवकरच गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळण्यामध्ये दिसली तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको. धन्यवाद.